तुळजापूर तालुक्यातील ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यात तहसीलदार संतोष पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले आणि सर्व देशभक्तांना दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
आज या ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्याच्या वर उपस्थित सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक होऊया ज्यांनी भारत देश घडविला. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी अनेकांच्या बलिदानातून हा भारत देश आज स्वतंत्र झाला आणि या स्वातंत्र्य दिनाच्या आजच्या या दिवशी मला या ऐतिहासिक नळदुर्ग किल्ल्यावरती ध्वजारोहणाचा मान मिळाला. मला याचा मोठा अभिमान वाटत आहे. आणि याच या ऐतिहासिक दिनी नळदुर्ग शहरातील सर्व समाजसेवक, प्रतिष्ठित नागरिक, स्वातंत्र्य सैनिक आज या ऐतिहासिक दिवशी आज नळदुर्ग किल्ल्यावर सर्व उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
देशप्रेमींना आज काय संदेश देणार आहात?
ज्या समाजसेवकांनी, ज्या आपल्या अनेक क्रांतिकारकांनी ज्या अतुल्य शौर्याने बलिदान देऊन आज हा आपला देश उभा राहिला आणि ह्या देशाला आज जगात महासत्ता होण्याच्या दिशेने आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि हे अविरत प्रयत्न आपण चालू ठेवून देशाला प्रगतीच्या पथावर न्यायचा आहे, हाच संदेश मी आपल्या युवकांना, आपल्या देशप्रेमींना देऊ इच्छितो.